पुण्यात रात्री अचानक तीन अशा घटना घडल्या की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला रात्री एकटे फिरत असाल तर सावध व्हा हा व्हिडिओ तुमचा जीव वाचवेल पुण्यामध्ये एकाच रात्री तीन ठिकाणी अशा धक्कादायक घटना घडल्यात की ज्यामुळे लोक आता रात्री एकटे बाहेर फिरत नाहीयेत लोक एकटे फिरायला घाबरत आहेत जर तुम्ही रात्री कामावून एकटे घरी येत असाल किंवा रात्री कुणाला तरी भेटायला जात असाल तर लोकर सावध होऊन जा तुमच्या सोबतही घडू शकते अशी घटना पुढचा नंबर तुमचाच असू शकतो तीन घटना की ज्याने संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे उघडले आहेत या घटनेमुळे लोक रात्री फिरणं बंद केलेलं आहे लवकरात लवकर सावध व्हा पुढचा नंबर तुमचा असू शकतो ही घटना जर तुमच्या बरोबर घडली तर तुम्ही आयुष्यातून बर्बाद व्हाल पुण्यात घडणाऱ्या तीन घटना ज्या एकट्या लोकांना टार्गेट करून त्यांच्या एक सापळा रचला आणि एकदम प्रॉपर प्लॅनिंगने त्यांचं आयुष्य बर्बाद झालं ही घटना केवळ पुण्यातच नाही तर याच पद्धतीनं घटना छत्रपती संभाजीनगर नागपूर ठाणे नाशिक अहिलानगर अशा इतरही शहरांमध्ये आता घरत आहे जर तुम्ही एकटे राहता रात्री कामवून एकटे घरी जाता किंवा रस्त्यावर नियमित प्रवास करता तर हा व्हिडिओ तुमचं जीवन वाचू शकतो कारण की पुढच्या काही मिनिटांमध्ये तुम्हाला अशा काही घटनांची माहिती आम्ही देणार आहोत ज्या पुण्यात घडल्या जे अनेकांना माहीत नाही आणि वाचण्यासाठी तुम्ही काय काळजी घ्यायची तुम्हाला सांगणार आहे हा व्हिडिओ जर दोन मिनिटे लक्षपूर्वक बघितला तर नक्कीच फायदा होणार आहे रात्री एकटे फिरणारे कामाहून घरी एकटे येणारे चारचाकी गाडीत असो किंवा फोर व्हीलर मध्ये असो किंवा मोटार असो किंवा पायी येणारे असो त्यांच्या सोबत त्यांना टार्गेट करून त्यांच्या बरोबर काही प्रकार आता घडत आहे विविध शहरांमध्ये गावांमध्ये तालुक्यांमध्ये हे प्रकार आता वाढायला लागलेले ज्याची माहिती तुम्हाला असणं गरजेचं आहे तुम्ही जर तुम्हाला याची माहिती नसेल तर तुम्हालाही लाखो रुपयाचा गंडा घातला जाऊ शकतो जावं लागू शक जाव लाग पोलीस देखील तुमची मदत करू शकणार नाही तीन घटना आहेत पुण्यामध्ये ज्या एकाच वेळी तीन वेगळ्या ठिकाणी घडल्यात पण ज्या एकामेकाशी अदृश्य धाग्याने जोडल्या आहेत ज्यामागे एक रहस्य दडलेलं आहे या गोष्टी ऐकल्यानंतर रात्री एकटे फिरण्याआधी तुम्ही नक्कीच दहा वेळा विचार कराल चला तर मग पाहूया त्या तीन थरका पुढवणाऱ्या घटना ज्या एकाच रात्रीत पुण्यामध्ये घडल्या ज्या तुमच्याही गल्लीत तुमच्याही घरापाशी तुमच्याही बाबत घडू शकतात त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिचा पहिला प्रसंग पहिली घटना रात्री साधारणपणे दहा वाजले होते पुण्यामध्ये एक तरुण त्याच्या बाईकवरून पुण्यातील बाणेर रस्त्यावरून जात होता अचानक त्याच्या समोर एक दृश्य दिसतं एक मुलगा एका मुलीला जोरा जोरात भांडत होता आणि तिला तो मारत देखील होता असं दृश्य त्याला दिसलं मुलीला त्या मुलगा त्या मुलीला धक्काबुक्की करत होता मारत होता त्या तरुणाच्या मनात लगेच माणूस की जागी होते तो पहिल्यांदा ते दृश्य पाहिल्यावर हळूहळू गाडीचा वेग कमी करतो त्यानंतर लक्षपूर्वक पाहतो काय चाललंय त्याच्या निदर्शनास येतं की एका असहाय मुलीला एक मुलगा मारत आहे धक्काबुक्की करत आहे भांडण करत आहे तो गाडीला ब्रेक मारतो गाडी स्टँड लावून तिथे जातो आणि त्या मुलांना आणि मुलींना थांबवतो थांबा काय तो विचारतो त्याने विचारतात क्षणी मुली बरोबर करत असणारा जो मुलगा तो मुलगा डायरेक्ट पळून जातो आता बाईक वरून उतरलेला तो तरुण ज्याने त्या मुलीची मदत केली असं त्याला वाटतं त्याला वाटतं मी चांगलं काम केलं माझ्या बोलण्यामुळे या मुलीला होत असणारी मारहाण थांबली पण एका सेकंदातच त्याच्या बरोबर जी घटना घडते ती ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल काही सेकंदातच ती मुलगी आरडाओरडा करायला लागते होय ती मुलगी म्हणते कि या माणसाने मला मारलं माझी छेर काढली म्हणजे बाईक उतरलेला जो तरुण जिच्यामुळे तिला मारणारा खरोखर मारणारा तरुण पळून गेला ती त्याला सोडून देते आणि याच्या नावाचा आरडाओरडा करते याच्यावर आळ घेते याच्यावर आरोप करतात दहा पाच सहा लोक त्या ठिकाणी गोळा होतात ते लोक गोळा होतात त्यातील एक जण म्हणतो पटकन पोलिसांना फोन करा पोलिसांना फोन करा तोपर्यंत याला चांगला चोप द्या तो बाईक वरला तरुण हातबल होतो तो त्यांना सांगत असतो की बाबांनो मी हिला वाचवलं आहे पण ते ऐकून घेत नाही ती मुलगी देखील रोकटोकपणे सांगते की माझ्याशी वाईट वागलाय मला याने याने त्या ठिकाणी माझ्याबरोबर मारहाण केली आहे माझी छेड काढली आहे तो तरुण सांगतो की माझा असं काहीच नाहीये पण त्या पाच जणातील एक तरुण म्हणतो थांब आता मी पोलिसालाच फोन लावतो मग त्यानंतर ती अगदी बारीक आवाजात म्हणते जर सगळं मिटवायचं असेल तर मला पंधरा हजार रुपये दे त्याच वेळेस त्या बाईकवरून उतरलेल्या तरुणाच्या लक्षात येतं की ही घटना सगळा प्लॅन होती आपल्याला फसवण्यासाठी एक जाळं विण होतं आणि त्या जाळ्यामध्ये आपण अडकलो ती मुलगी तो मुलगा आणि आलेल्या पाच जण हे सगळे त्या फसवणुकीमधले पात्र होते आता तुम्ही म्हणाल आम्ही असं जर दिसलं तर आम्ही थांबतच नाही तेव्हा आमच्याबरोबर तर असं काही घडणारच नाही तर दुसरा प्रसंग तुमच्यासाठी आहे ज्यामध्ये एका मोठ्या किराणा दुकानाबाहेर एका मोठ्या सुपर शॉपी बाहेर काय होतं की एक व्यक्ती किराणा घ्यायला गेलेला असतो एक तास तो त्यावेळेसच काय होतं दोन महिला आणि एक युवक साधारणपणे त्याच्याकडे येतात एक रजिस्टर घेऊन येतात आणि त्यांना म्हणतात सर आम्ही अनाथ मुलांसाठी काम करतोय आमची एक सेवाभावी ट्रस्ट आहे आम्हाला काही डोनेशन नको आम्हाला एक रुपये नका देऊ फक्त आम्हाला या दुकानातून काहीतरी वस्तू घेऊन द्या मग आता त्याही व्यक्तीच्या अंगामधला माणूस त्या ठिकाणी जागा होतो त्यालाही वाटतं अनाथ मुलं आहेत ही लोकं तर पैसे मागत नाही आहेत पैसे मागत नाही म्हणजे ही लोक चांगले असतील जर पैसे मागितले असते तर कदाचित आप आपल्यासारख्याने काही केलं असतं त्यांना मला असतं पैसे नाही आहेत पण ते म्हणतात एखादी वस्तू घेऊन द्या आमच्या अनाथ मुलाला काहीतरी खायला मिळेल मग तो म्हणतो ठीक आहे मी तुम्हाला तांदूळ घेऊन देतात पण ते लगेच म्हणतात नाही सर आम्हाला तुम्ही दहा लिटरचा एक ड्रम घेऊन द्या दहा लिटर तेलाचा ड्रम देऊन घ्या आता तो व्यक्ती तिथंच भुचकलतो आता दहा लिटर ड्रमचं तेल म्हणजे साधारणपणे हजार पंधराशे रुपयाचा खर्च होईल त्याला वाटलं की बा एक अर्धा किलो एक किलो यांना तांदूळ दिलं तर त्यांचं भागून जाईल मग तो व्यक्ती म्हणतो नाही नाही तसं नाही जमणार तर ते त्याला ते त्या ते ठिकाणी आरेरावी करतात त्याला ते बळजबरीने तो तेलाचा डबा घ्यायला लावतात अन्यथा ते मानतात आम्ही आरडाओरड करू किंवा तुमचा व्हिडिओ काढू आसपास बघणारी लोक जमा होतात ते पण म्हणतात की बाबा तू तर यांना कबूल झाला होता की काहीतरी वस्तू घेऊन देऊ म्हणून आणि अशा प्रकारे ते शेवटी म्हणतात की एक काम करा पाचशे रुपये देऊन टाका आणि विषय क्लोज करा तर अशा प्रकारची फसवणूक होऊ शकते आपला चांगूलपणा आपल्याच कसा अंगलट येतो ह्या दोन्हीही तुम्हाला घटनांमधून समजल्या पण तिसरी घटना ही आणखी भयानक आहे याच्यामध्ये तरी आता पाच दहा हजाराचा त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं पण तिसरी घटना ही पुण्यातच नाही तर पूर्ण राज्यातल्या असंख्य लोकांबरोबर घडलेली आहे तुम्हाला ती घटना सांगितल्यावर कळणारच आहे आता ही घटना झाल्यावर तुम्ही नेमकं कशी काळजी घ्यायची आहे कशा पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी संरक्षण आपलं करायचं आहे काय काळजी घ्यायची आहे त्याबाबत देखील पुढे माहिती नाही ना तिसरी घटना कोणासाठी आहे तर त्यामध्ये काय होतं की बऱ्याच वेळा एखादी तुम्हाला सेकंड हँड बाईक घ्यायची असते बऱ्याच वेळा काही लोकांना जुनी बाईक घ्यायची असते एखादी सेकंड हँड मोटारसायकल त्या ठिकाणी घ्यायची असते तर ओवेल एक्स नावाची एक वेबसाईट आहे किंवा फेसबुक आहे किंवा इतर वेबसाईट जे आहेत आपण सर्च करतो ऑनलाईन की सेकंड हँड स्प्लेंडर वगैरे असं सर्च केलं तर आपल्याला काय होतं काही सर्च रिझल्ट येतात मग आपल्याला काही एखादी गाडी त्या ठिकाणी दिसती चांगल्या स्थितीत आहे म्हणजे अगदी नवीनच आहे पण तिची किंमत अगदी कमी आहे म्हणजे अगदी नवीन कंडिशन गाडी काही काही लोक तीस हजारला देतो म्हणतात पंचवीस हजार रुपयाला देऊ म्हणतात मग तुम्ही काय करता की त्याचे कॉन्टॅक्ट डिटेल्स काढता त्या व्यक्तीला फोन करता त्याला म्हणता मी असा असा आहे मग अशा पद्धतीने एक घटना त्या ठिकाणी पुण्यात घडली पण ही सर सगट सगळीकडे झाली आहे मग काय होतं तो व्यक्ती म्हणतो हो ठीक आहे मी तर आहे तुम्ही काय करा तुम्ही गाडी बघायला तो गाडी बघायला ज्यावेळेस आपण निघतो तर त्यावेळेस तो व्यक्ती वाटेत दोनदा तीनदा फोन करतो आणि म्हणतो की माझ्याकडे दोन तीन पार्ट्या ऑलरेडी देऊन उभा राहिलेल्या आहे आता त्यांना ती गाडी देखील फार आवडलेली आहे आणि मला देखील खूप अर्जंट आहे जर तुम्ही आता पाच हजार जर टोकन अमाऊंट पाठवलं नाही किंवा ॲडव्हान्स पाठवला नाही तर मग मला गाडी नाही जाणे त्याला द्यावं लागेल तर मग अशा प्रकारे तुम्ही काय करता तुम्हालाही ती गाडी आवडलेली असते आणि मग तुम्ही ते टोकन अमाऊंट किंवा बुकिंग अमाऊंट देऊन टाका आणि त्यानंतर ना त्या व्यक्तीचा फोन लागतो आणि तिथे गेल्यानंतर तो व्यक्तीही नसतो आणि ती गाडी कधीच अस्तित्वात नसते कारण की तो फोटो कुठून तरी इंटरनेटहून त्यांनी जमा केलेला असतो तर अशाही प्रकारची फसवणूक त्यामध्ये पुण्यामध्ये त्या ठिकाणी किंवा इतरही ठिकाणी होऊ शकते पण आता तुम्ही काय काळजी घ्यायची आहे रात्री फिरत असताना किंवा इतरही ठिकाणी जात असताना काय काळजी घ्यायची आता या तीनही घटना पुण्यातच घडलेल्या आहेत पण अशा अनेक घटना पूर्ण महाराष्ट्रभर घडत आहेत पूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी घडत आहेत कोणतंही शहर सुरक्षित नाही कारण की हे फसवणूक करणारे लोक कुठेही असतात आणि एकता माणूस पाहून शक्यतो त्यांच्यावर ते, ते हे करतात जर एकट्या माणसाबरोबर जर एखादी महिला असेल तर मग बाकी त्या ठिकाणी अजून जास्त चान्सेस वाढतात कारण की महिला जर असेल तर अजून सेफ्टीचा प्रश्न निर्माण होत असतो त्यामुळे एकदा अडकलात तर तुमचं आध्वस्त त्या ठिकाणी ते आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं तुम्हाला पोलीस देखील अटक करू शकतात तुमच्यावर खोटं प्रकरण बनू शकतं लाखो रुपये खर्च करूनही तुमचं नाव खराब होऊ शकतं बदनाम होऊ शकतं त्यामुळे तुम्ही आता काय करा कोणालाही मदत करत असताना थोडंसं दोनदा विचार करा आता जर तुम्हाला रस्त्यावर अशा प्रकारचे काही दृश्य दिसले हानामारीचे दृश्य असतील किंवा कोणाला मदत पाहिजे अशी दृश्य त्या ठिकाणी दिसली तर तुम्ही त्याचं व्हिडिओ शूटिंग करू शकता एक पाच मिनटं पुढे जाऊन थांबून त्याची त्या ठिकाणी शहानिशा करू शकता जेणेकरून तुम्हाला त्यावरनं कळेल की हे खरं आहे की खोटं आहे कारण की टाईम जर गेला त्यांचे त्यांचे तर त्यामध्ये ते लोक परत त्यांच्या त्यांच्या पूर्वत याच्यामध्ये येऊ शकतात त्यानंतर ज्यावेळेस एखाद्या किराणा दुकानासमोर अशी लोकं जर तुम्हाला दिसली तर सरळ नाही म्हणून निघून जाणे हाच एक पर्याय आहे जर ते खरोखर चांगल्या ट्रस्टचे लोक असतील तर त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स असतात प्रॉपर त्यांच्याकडे सगळे प्रूफ्स तु, असतात तर ते तू प्रूफ्स तुम्ही मागवायचे आहे तर आणि तरच त्यांना हे करायचं आहे त्यानंतर तिसरी गोष्ट ऑनलाईन खरेदी करत असताना कुठल्याही लोकांना हे जे आहे पैसे ॲडव्हान्समध्ये द्यायचे नाहीत तर हे अशा प्रकारच्या घटना घडत आहे या अशा काही बदमाश किंवा वाईट प्रवृत्तीच्या लोकांमुळे खऱ्या ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांपर्यंत मदत त्या ठिकाणी पोहोचत नाही आहे प्रत्येकाला आपण त्याच चष्म्यातून आता बघत आहोत की हे सगळं लोक त्या ठिकाणी आपली फसवणूकच करतात की काय त्यामुळे नक्कीच आपण खरी गरज कोणाला आहे हे ओळखायला त्या ठिकाणी शिकलं पाहिजे जेणेकरून त्यांनाही मदत होईल पण त्या अनुषंगाने आपली फसवणूक होणार नाही याची काळजी आपण त्या ठिकाणी घेतली Vai de de